ती घरात रिकामटेकडीच असते. सर्व बायांना सुनावण्यात येते हा प्रश्न. सर्वांनी आवर्जून बघा. अगं अन्नपूर्णा, ए अन्नपूर्णा, माझे सॉक्स कुठे आहेत? किती वेळा सांगितलं हिला, माझ्या वस्तू मला व्यवस्थित लागतात, तरी ही बाई अशीच पुरपुरत. अगं कुठे आहेस, मेली बिली नाहीस ना? असं म्हणत राजू थेट किचनमध्ये आला. पाहतो तर काय, तिथेही नव्हती ती. किचनमध्ये नव्हती हे पाहून आता तर त्याच्या डोक्यात राग गेला आणि किचन थेट 20 वर्षाच्या अपूर्णाच्या रूममध्ये तो अन्नपूर्णाला पाहायला गेला. बहुधा ही अन्नपूर्णा लेकीच्याच रूममध्ये असेल. अन पाहतो तर काय, चक्क ती तिथेही नव्हती. अपूर्णा झोपली होती, त्यामुळे तिला तिची आई कुठं आहे माहीत असण्याचा प्रश्नच नाही. असं म्हणून तो शेवटी हॉलमध्ये आला. तितक्यात किचनमधून गरमागरम चहा घेऊन अन्नपूर्णा आली. दिसायला अगदी चार चौघासारखी होती, पण पाककलेत मात्र चार चौघात उठून दिसणारी ही अन्नपूर्णा. अहो चाय घ्या, चेहऱ्यावर स्मितहास्य करीत ती म्हणाली. त्याने तो चहा कप तिच्या हातातून घेतला व जोरात फेकून दिला व आवाज चढवून म्हणाला, कुठं खपली होतीस एवढ्या सकाळी सकाळी? किती वेळ झाला तुला मी वेड्यासारखा हाका मारतोय. काम वगैरे आहेत की नाही? हिंडायचंच नुसतं जनावरासारखं, असं राजू म्हणाला. घाऱ्या डोळ्यातील तिच्या दुःखाश्रू लपवत अन्नपूर्णा राजीवला म्हणाली, अहो आज आपला दूधवाला दादा आला नाही ना? काल रात्री तुम्हाला आवडते म्हणून शेवयाची खीर केलेली ना, मग संपलं होतं दूध, म्हणून मी आज सकाळी लवकर उठून आणायला गेले खाली, तर तिथे भले मोठी रांग होती, म्हणून लागला वेळ. आणि आता तर फक्त सकाळचे 8:30 वाजले, तुम्हाला 9ला जायचं असतं ना, मग उशीर नाही झाला ना अजून? हास्यमुद्राने म्हणते, बास बास, मला अक्कल शिकवू नकोस, जा जा, ही फरशी पुस व मला अजून एकदा चहा आणून दे. बरं आणते हो, अन्नपूर्णा म्हणते. राजीव चहा पितो व ऑफिसला निघून जातो. अगं माझं पिल्लू गं, ते उठलं का बाळ माझं, असं म्हणत दूध घेऊन अपूर्वाच्या खोलीत येते व तिला उठवत असते. ए मला अजून झोपायचं गं, तू का आलीस मला उठवायला? तुला माहीत आहे ना मला रात्री झोपायला उशीर होतो, त्यात दिवसभर शाळा क्लास यात धावपळ असते माझी, तरीही तू का गं मला उठवतेस?
अपूर्णाला अगं बाळ लवकर उठ ना, ही चांगली सवय नाही का? अपूर्वा हो आहे ना, तुझ्यासारख्या रिकामटेकड्या बायकांसाठी आहे ही चांगली सवय. दिवसभर घरात कुठं काय काम असतं तुला आई? स्वयंपाक, धुणे भांडी बस झालं. अन्नपूर्णा बरं बाई, मी रिकामी आहे. असं म्हणून ती खोलीतून बाहेर येते. मुळात अन्नपूर्णा ही अस्सल गृहिणी असते. मोठ्याच्या मोठा बंगला असूनही नवलाची गोष्ट म्हणजे बंगल्यात एकही नोकर माणूस कामाला नाही. काटकसर करून हा तिचा स्वास्थी स्वभाव असतो. त्यामुळं ती नोकरचाकर ठेवण्याचा नकार द्यायची. स्वयंपाक करणं, धुणे भांडी करणं, अख्ख्या बंगल्याची दररोज स्वच्छ साफसफाई करणं, शिवाय बागकाम करणं ही एकटीने करायची दररोज न चुकता. इतकंच नव्हे तर तिच्या लाडक्या लेकीची कपाटही तीच आवरायची. तिचा दररोजचा दिनक्रम. सकाळी 4 वाजता उठणे, प्रातःविधी उरकून सडा समांजन करणे, त्यानंतर संपूर्ण बंगल्यातील केर काढणे. केर काढण्यासाठीच तिला जवळपास 2 तास लागायचे. इतका मोठा आवारा होता बिचारी. कधीही तिची कंबर दुखत असल्याचे तिने कुणालाच सांगितले नाही. केर काढून झाला की लगेच ती स्नान करून देवपूजा करून बरोबर 6:30च्या झोक्याला स्वयंपाकघरात प्रवेश करायची व विजेसारखी स्वयंपाक करायची. पोरीची आवडती भाजी, नवऱ्याच्या आवडती निवडी करून दररोज जेवणात स्वीट डिश करायची. कधी खीर, कधी गुलाबजामुन तर कधी बासुंदी. दररोज हे अगदी दररोजच. स्वयंपाक झाला की नवऱ्याला बेड टी लागतो म्हणून तो त्याला द्यायचा. तोवर इकडे नाश्त्याचं पाहायचं. बापरे, एवढं सारं करताना तिच्या चेहऱ्यावर कधीच अटी यायचीच नाही. आज संध्याकाळी अपूर्वाच्या मैत्रिणी घरी येणार होत्या. त्यामुळं तिने आईला सांगितलं, आई आज काहीतरी चांगलं खायला कर हां, आणि वेगवेगळे पदार्थ कर. असंही तू घरात रिकामीच तर बसून असते. संध्याकाळी 6 वाजता राजू घरी आला. पाहतो तर काय, घरात अपूर्वाच्या मैत्रिणी त्याच्या मुलीकडे पाहून स्मितहास्य केले व हाय करून तो फ्रेश होण्यासाठी आत रूममध्ये निघून गेला. इकडे अन्नपूर्णेने चहा ठेवलाच होता.
तितक्यात अपूर्वाची एक मैत्रीण म्हणाली, काकू भूक लागलीये, काहीतरी खायला आणता? जरा तिखटच आणा ना. हां, आणते आणते गं. असं म्हणत तिने छान दडपे पोहे आणि मस्त चटकदार भंडग आणलं. शी, हे काय अपूर्वा, तुझ्या आईला वेस्टर्न फूड बनवता येत नाही? अगं आधी सांगितलं असतं तर माझ्या मम्मीने मस्त मेक्सिकन फूड ऑर्डर करून दिलं असतं ना. आता मात्र अपूर्वा जाम चिडली. तिने त्या साऱ्या जणांसमोर आई हे काय गं, तुला वेगळं काही बनवता आलं नाही का? दिवसभर तर रिकामी असतेस, तुला काय होतं गं नवीन पदार्थ वगैरे बनवायला? आता मात्र शांत सोज्वळ अपूर्वा भडकली. तिच्या सहनशक्तीचा अंत झाला अन म्हणाली, होय मी दिवसभर रिकामी असते. सकाळी लवकर उठून तुम्ही दोघे उठण्याच्या आत चहा तयार करून ठेवते. होय मी रिकामी असते म्हणून तर सकाळी सकाळी मलाच वेळ जात नाही म्हणून नाश्ता करून ठेवते. होय गं मी रिकामीच. इकडे तिकडे कसेही पडलेले तुझे कपडे व्यवस्थित तुझ्या कपाटात लावते. होय मी रिकामीच असते. बागेतील फुलं दररोज टवटवीत दिसतात, दररोज त्यांना पाणी घालते, त्यांची काळजी घेते. हो गं बाळा, मी खरंच घरी रिकामी असते. तुला डब्यात काय द्यावं, काय नको, संध्याकाळी तर घरी आल्यावर काय नवीन करावं हा सगळा विचार करते. हो ना, मला कुठं काम असतं? मी खरंच गं एकटी रिकामी असते. हो खरंच मी रिकामी असते म्हणून तर तुला रात्री काढा येते सर्दी खोकला येऊ नये म्हणून. बरोबर गं बाळा, मी रिकामीच आहे कारण मी बाहेर जाऊन जॉब करत नाही ना. तुझ्या मैत्रिणींच्या आयांसारखे मी पैसे कमवून घरी आणत नाही. हे सारं बोलताना तिच्या तर डोळ्यात पाणी येतच होतं पण अपूर्वालाही मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं. कोपऱ्यातून हळूच राजूही हे सारं ऐकत होता. त्यालाही त्याची चूक उमजली. अपूर्वाने मैत्रिणींना तुम्ही निघा असं म्हणून सांगितलं व म्हणाली, होय माझी आई घरी असते म्हणून माझं घर आज जिवंत आहे. माझ्या घरातील प्रत्येक गोष्टीला आईचा स्पर्श आहे. ह्या साऱ्या पेंटिंग्ज तिने बनवल्यात. तिने ही भिंतींना बोलकं बनवलंय. राजीव आणि अपूर्वा दोघांनीही अपूर्वाची क्षमा मागितली. आम्हाला दोघांनाही माफ करशील खरंच? उलटसुलट आमच्या पेक्षाही तुला खूप काम असतं गं खरंच. स्वतःच्या जगात आम्ही दोघे बुडून गेलो की तुझी कदरच ठेवली नाही गं आई, माफ करशील ना मला व बाबांना?
अपूर्णा म्हणाली, प्रत्येक बाई ही स्वतःचे घर चालवण्यासाठी काम करते. फरक इतकाच आहे, जॉब करणाऱ्या स्त्रिया त्या कामाचा मोबदला घेतात व मी चार भिंतींच्या आत राहून मी सारं करते. त्यामुळं मी कामवाल्या लोकांना द्यायला लागणारा मोबदला वाचवते. असं म्हणून मायलेकी गळ्यात पडतात. तेवढ्यात आतून राजीव तिघांनाही मस्त पकड चहा करून घेऊन येतो. तिघेही मस्तपैकी हसत चहा पितात व राजीव म्हणतो, तू दिवसभर कामात असतेस, दमतेस, त्यामुळे दररोज संध्याकाळचा चहा मी तुला बनवून देईल. अगदी न चुकता, प्रॉमिस माझ्या प्राणप्रिय पत्नी गं. ताकदी म्हणजे कोण? आई, बायको, बहीण घरात प्रचंड व्यस्त असते, रिकामटेकडी नाही. तात्पर्य. म्हणून सर्व स्त्रियांचा मान ठेवा.